अपना बेडा बच्चू कडू. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. एक रुपयाचा कडीपत्ता. अधिकारी झाले बेपत्ता. एक रुपयाचा कडीपत्ता. अधिकारी झाले बेपत्ता. अपना बेडा बच्चू कडू. अपना बेडा बच्चू कडू.
गेली दोन महिने झालं, चार सहा दोन हजार चोवीस पासून मी दत्तात्रय महादेव चौगुले, ईश्वर वटार, माझ्याकडं गेल्या पाच वर्षापासून गावातील ग्रामपंचायतचा आरो प्लॅन्ट चालवण्यास दिला होता. तो प्लॅन्ट कोणाच्याही विना तक्रारीशिवाय चालू ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांनी माझ्याकडून तो काढून घेऊन एखाद्या अं, व्याजबट्टा करणाऱ्या सावकाराकडे दिलेला आहे आणि त्यामुळे माझी आता सध्या उपासमारीची वेळ माझ्यावर आलेली आहे. मी दोन महिने झालं सा- ग- ग्रामपंचायत, B D O, C O, collector साहेब यांना वारंवार पत्रव्यवहार करून पण हा माझ्यावर अ, त्यांनी न्याय दिलेला नाही आणि हा तो योग्य न्याय न्याय मला मिळावा, तो प्लॅनचा योग्य तो निलाव करून मला योग्य तो न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.